बातमी आहे हनुमान जन्मोत्सवाची. शनिवार दिनांक 12 एप्रिल रोजी पिंपरी चिंचवड शहरातील श्री हनुमान चावडी नवग्रह मंदिरामध्ये हनुमान जयंती निमित्ताने पिंपरी चिंचवड शहरातील भाविक भक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली. हनुमान जयंतीच्या निमित्ताने श्री हनुमान चावडी नवग्रह मंदिरामध्ये फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. तसेच येणाऱ्या भाविकांकडून हनुमानाची पूजा अर्चना करण्यात आली. तेल, शेंदूर, हार, फूल त्याचबरोबर रुईचे पान हनुमानाला भाविकांकडून अर्पण करण्यात आले. हनुमान जयंतीच्या निमित्ताने या मंदिरामध्ये भजन आणि कीर्तन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तसेच मंदिर प्रशासनाकडून येणाऱ्या भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते, ज्याचा लाभ भाविकांनी घेतला. तसेच या मंदिरामध्ये आलेल्या भाविक भक्तांनी आपला आवाजशी बोलताना हनुमान जयंती निमित्ताने आपली प्रतिक्रिया दिली आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी सृष्टी असाटी यांनी. पाहूयात.
नमस्कार, मी सृष्टीसाठी. तर आज आपण चिंचवडच्या श्री हनुमान चावडी नवग्रह मंदिरात आहोत आणि इथे हनुमान जयंतीच्या निमित्ताने आज भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. आपण माझ्या मागे बघू शकतो. चला तर भाविकांकडनं जाणून घेऊयात काय आहेत त्यांच्या भावना, कशा प्रकारे साजरी केली जाते, काय काय महत्व आहे या दिवसाचं.
हनुमानाचा जन्म आज झाला, त्यानिमित्त हनुमान जन्मोत्सव म्हणावा, जयंती म्हणू नये, जन्मोत्सव म्हणावा त्याला. हनुमान जन्म आज झाला म्हणून साजरी केली जाते. आणि श्रीरामाचे मोठे भक्त आहेत, आपला भगवान, आपलं दैवत प्रभू श्रीराम त्यांचे मोठे भक्त, त्यांनीच श्रीरामाचा आपल्याला त्यांच्यामुळे जग मिळाला आणि त्यानिमित्त आजचा आनंदोत्सव साजरा केला जातो.
मी दरवर्षी लहानपणापासून मी हनुमानाची भक्ती करतो. आज एक वर्ष आलं की मला इच्छा झाली की मला हनुमानाचा मुखवटा करायचा आहे, चेहरा बनवायचा आहे, तो पण चांदीमध्ये. तर मी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांचे आज्ञा घेऊन आणि मुखवटा अर्पण केला देवाला मी. आणि लहानपणापासून सेवा करतो हनुमानाची. आणि झेंडाचा पण वरती कळशावरती माझाच मान असतो आणि मी झेंडा दरवर्षी मी बदलतो आणि देवाची पूर्ण मनापासून इच्छापूर्वक काम करतो.
मी श्री काळ भैरवनाथ उत्सव समिती चिंचवड ग्रामस्थांपैकीच मी कैलास गावडे आहे. आमच्या इथं दरवर्षीप्रमाणे उत्सव चांगल्या प्रमाणात साजरा केला जातो. सकाळी 6:30 वाजता या ठिकाणी श्री हनुमान जन्मोत्सव साजरा केला जातो. तत्पूर्वी या ठिकाणी सकाळी 4:30 वाजता हरिभक्तपरायण मधुकरदादा मोरे यांचं सुसहवास कीर्तन सेवा या ठिकाणी श्री आमच्या हनुमान भजनी मंडळातील सर्व सहकारी यांच्या समवेत या ठिकाणी साजरा केला जातो. कीर्तन सेवा संपन्न झाल्यानंतर या ठिकाणी हनुमान मारुतीचा जन्मोत्सव साजरा केला जातो. जन्म झाल्यानंतर या ठिकाणी सुंठवडा वाटला जातो सर्वांना आणि सर्व भाविकांना या ठिकाणी प्रसाद वाटला जातो. आजच्याच दिवशी या मंदिरामध्ये 11 मारुतीचं स्तोत्र अनेक मान्यवर भाविकांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी म्हटलं जातं. 11 मारुतीचं स्तोत्र सर्व भाविकांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी म्हटलं जातं. त्यानंतर संध्याकाळी या संध्याकाळी 6:30 ते 7 वाजता वाल्हेकरवाडी येथील बगाड येतं. या बगाडाचे वाल्हेकरवाडीच्या मार्गे चिंचवड गावामध्ये श्री काळ भैरवनाथ उत्सव समितीच्या तिथपर्यंत ते बगाडाची मिरवणूक असते. त्या बगाडाचा मान वाल्हेकर परिवाराला असतो आणि ते संपूर्ण परिवार या ठिकाणी येऊन हा हनुमान जयंतीचा उत्सव सगळेजण साजरे करतात. त्यांना या ठिकाणी प्रत्येक भाविक बगाडाचा मान असल्यामुळे वाल्हेकर परिवाराला त्यांच्या घरी नेऊन चांगला अन्नप्रसाद वगैरे त्यांना त्या ठिकाणी जेवण वगैरे देतात तिथे. त्याचप्रमाणे मंदिरामध्ये सुद्धा या ठिकाणी 11 मारुती स्तोत्र झाल्यानंतर अनेक भजनी मंडळ येऊन एक एक तास आपली भजन रूपी या ठिकाणी सेवा करतात. संध्याकाळी 8 वाजता 7 वाजता या ठिकाणी आरती संपन्न होणार आहे. त्याचप्रमाणे दुपारी महाप्रसादाची व्यवस्था श्री काळ भैरवनाथ उत्सव समितीने या ठिकाणी आयोजित केलेली आहे.
आज हनुमान जयंती आहे. हनुमान जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी समस्त हिंदू परिवार इथे आलेले आहे आणि ज्यांना ज्यांना हनुमानावर भक्ती आहे त्या सर्व लोकांनी या ठिकाणी आले आणि हनुमान जयंती ही सर्वांसाठी रामाचे भक्ती, रामाने जी भक्ती केली ती हनुमानाच्या प्रेरणेने आपण करत आहोत. जय हनुमान.
ही परंपरा आहे आमची. हे मंदिर आहे ना, ही परंपरा 2000 पूर्वीचं मंदिर आहे. फार जुनं पुरातन मंदिर आहे. तिथं हे गावाला आपल्या तटबंदी होती पूर्ण. तर हे तेव्हापासून हा उत्सव चालू आहे आपला. जयंती, हनुमान जयंती चालू असते आणि इथे सकाळपासून पूजा वगैरे, जन्मोत्सवाचा आरती, ब्राह्मण देवताचे हे होतं, अभिषेक केला जातो. त्यानंतर भजनाचे कार्यक्रम चालू जातात आणि नंतर प्रसाद वाटप होतो. असा सगळा कार्यक्रम हा दिवसभर चालतो. रात्री मग परत आरती होऊन प्रसाद वाटला जातो. जेवण जेवण दिलं जातं सगळ्या जेवढे भाविक येतात त्यांना सगळं जेवण देतात. असा कार्यक्रम दिवसभर चालतो. हे
हनुमान पहिले स्पष्ट करतो की हनुमान जन्मोत्सव आपण साजरा करतोय, जयंती नाहीये, कारण हनुमानांना मरण आलेलं नाहीये, ते अमर आहेत. त्यामुळे आपण हनुमान जन्मोत्सव साजरा करतो. सकाळी 6 वाजता त्यांचा जन्म साजरा होतो आणि दरवर्षी हा मोठ्या प्रमाणात चिंचवड गावामध्ये साजरा होतोय. या मंदिराला जवळजवळ 1000 वर्षाचा इतिहास आहे. म्हणजे मोरया गोसावी 400 वर्षापूर्वी जे चिंचवड गावात आले त्याच्या आधी हा मंदिर किंवा ही हनुमान चावडी म्हणून पाच पंचक्रोशीत प्रसिद्ध आहेत. तेव्हापासून हनुमान जन्मोत्सव साजरा होतो चिंचवडमध्ये.
हनुमान की जय, श्रीराम की. पिंपरी चिंचवडमधील सर्वात मोठी जयंती आमच्या इथे साजरी केली जाते. दरवर्षीप्रमाणे भाविक दिवसेंदिवस वाढत आहेत आणि खूप चांगला आमच्या इथं जन्मोत्सव होतो. सर्वात मोठा महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी जयंती आमच्याकडे होते आणि जेवण पण आम्ही खूप चांगल्या पद्धतीचं असतं. खूप चांगले खाद्यपदार्थ आमच्याकडे असतात. ते वेगवेगळे पदार्थ आम्ही दरवेळेस ते तयार करतो आणि सर्व भाविकांची सेवा चांगल्या प्रकारे होते इथं.
उन्हामध्ये सुद्धा आम्ही त्यांना पायाखाली चादर टाकलेली असते. कुठल्याही भाविकाला काही त्रास होत नाहीये. अजून रक्तदान दरवर्षी शिबिर असते आमच्याकडे मोठ्या प्रमाणात आणि सर्व भाविक मिळून सहभाग चांगले घेतात आहे. आणि आमच्याकडे सभासद कमीत कमी 1000 लोक आमचे मंडळाचे सभासद आहेत. ते चांगल्या प्रकारे मंडळाची सेवा करत आहेत. अध्यक्ष खजिनदार दादू तेलंगे आहेत, अविनाश टवळ हे उपखजिनदार आहेत आणि बाबा शिंदे यांनी हे मंडळ सुरू केलं होतं आणि खूप चांगल्या प्रकारे हे लोक उत्साह सहभागी होतात ते. असंच आम्हाला पिंपरी चिंचवड सहभाग होत राहो. जय श्रीराम. हिंदू धर्मामध्ये सर्वात मोठी जयंती आपल्या इथे होते आहे आणि अशी जयंती सगळीकडे साजरा व्हावी आणि सर्व भाविकांनी याच्यामध्ये दिवसेंदिवस सहभाग घेण्यात यावा.
हनुमान सेवा मंडळ ट्रस्ट पिंपरी पुणे 18 आपल्या इकडे सालाबाद प्रमाणे हनुमान जयंती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होत असून आपल्याकडे 18 ते 20 हजार लोकांना जेवण बनवण्याचा महाप्रसादाचा लाभ देतो. त्या जेवणामध्ये खूप सारे मेनू, गुलाबजामुन, पुरी, भाजी, शाकभाजी असे आम्ही ठेवत असतो. हनुमान अभिषेक असतो 11 वाजता, दुपारी 11 ते रात्री 11 पर्यंत जेवण असतं, महाप्रसाद असतो.